ह्या थंदादात कोण आला का तर? कोण आले? हे अंदर कोण आहे म्हटलं? हे हे कोण बसला म्हटलं थंदादात? हे अरे जाऊ दे ना, असं ना तिकडे कोणी ये ना, इकडले दोन्ही संडासा खाली आहे ना, एका तू बस, एका मी बसतो. ये ये इकडे म्हटली, ये ये दोघे जण इकडे बसू दे, जाऊ दे बसू दे, कोण बसलाय ना काय तर त्याला काय त्रास देऊन राहिला फालतू तू. हा, ये इकडे बसू आपण.
अले बापाले चा माची कतक ते जगनन संख्या होते लेकाची. हे इकडं काय लिहायला काय लेकाचे मलेच पाहिले असं. हो, मी एक काम करतो ना, संध्याच्या बाहेरच नाही निघत ना, काय होत तिकडं निघतच नाही, इथंच बसून लायतो.
ए उघड ना ले, उघड ना, कोण आहे तर अंदर उघड ना. माहिती का कोण आहे ना अंदर, काय उघड ना ले. अरे बसू दे ना बाबा त्याला, इकडे इकडं दोन्ही संडासा खाली आहे ना, त्याला काय त्रास देऊन राहिला. माझं कोणी असेल लेका रगेल इगल लेका then दोन कानपडी ठेवून काय करशील मग? हा ये इकडं, फालतू लेका त्याले आवाज देऊन राहिला, ये इकडे ये, दोन्ही संडासा खाली आहे ना, इकडे बसू ना आपण, ये.
गेले वाटते बाबा संडासात. हो त्याला लवकर इथून सटका. हो तिकडे भावाला गेला जावा आता, नाही तर मामी इकडे दिसून घेतून देईन कोणाले तर फालतून म्हणजे वांद्यात काम येऊन द्या. हो यायला काय दिसतच नाही, मला चांगलं पाहू द्यायचं आहे. मा बाप नुसतं मलेच बोलते ना, ताच्यान सायकल गेली, ताच्यान सायकल गेली, मात नावानं दंका वाजवते. हो मी जातच नाही ना घरी, कोणाला दिसतही नाही. हो त्याला तर वावलातच जातो मस्त. अले बाबू झाबलो मालते आपल्या भांडा दिसला का ले, दिसला का म्हटलं? लेका कुठं जाऊन मेला ना काय तर लेका थकायबद्दल पाहून आलं पण पत्ता नाही. त्या जगन थंकेले का मिलावलं तेले नाही भेटला, मले नाही भेटून आला. आता कुठं गेला लेका तांग काय गेला काही समजून नाही राहिलं. भेटला का भाण्या तू ओपतो का नाही तुले? नाही म्हणे बोलायचं थांब तू. अजून थकायबद्दल पाहून आलं, भेटून नाही आला तिकडं ते माय ललून राहिली तिकडं पत्ता नाही लेका त्याला कुठं गेला आणि काय तर. अजून भेटलाच नाही का कंदीला बाई तुमचा भांडा तसा कुठे गेला म्हणा बाबा? काय गावात गेल्यात नाही गेला? हा एकदा म्हटलं नात्याकडे फोनवर विचारा पाहिजे होता, आला गेला का तिकडं? आता तिकडं गावाला जाऊन तुम्ही इकडंच पात्रा. हा एकदा नात्याकडे विचारून घ्या. अरे नाही ना, आता गावात गेला जातच नाही ना, मग नाही तर गावात गेला जातच नाही तो. गावाला गेला तर त्यानं कपडे नेले असते, काही पैसे पण नेले असते, त्याच्यापेक्षा खलकून यार कुठे जाणार आहे तो गावाला पाहायले? हा तर गावात गेला नाही गेला तर हा इकडंच कुठं पण काय दिसून नाही आला, कुठं गेला काय गेला तर पत्ता नाही आहे. अख्खा गावच्या पण भेटूनच नाही आला तो. तिकडे त्या जगन्नाथ संख्येला काय मी लावलं तरी पण लेका तेले नाही भेटून आला, मला नाही भेटून आला. कुठंच गेला आणि काय कुठंच लपून बसला आणि कुठं नाही काही समजून आला त्याच्या आलं. आता म्हटलं तू काही ना काही कलवा झाबलू मालती, तुम्ही दोघे जण काही ना काही कला आणि भांडाचा पत्ता लावा बाबा. आता काही वेळा दिवस दुखते राहणार होते. हा तिकडे त्याची माय लढून राहिली, माय लढून राहिली. ह भांडात कुठं गेला कुठं गेला कुठं गेला ती ऐकून राहिली, माय लढून राहिली. आता म्हटलं तुम्ही दोघे जण काही ना काही कला बा, मा भांडातले बा कुठं नाही कुठं. बरं बरं काही टेन्शन घेऊ नका कंदीला पाहिजे तुम्ही त्या आजीला सांगून द्या टेन्शन घेऊ नका म्हणा, लढणं पडणं काही करू नका, माय लढण पडण आणि तब्येत खराब करून घेऊन बसून जाल. हा मग तिला दवाखान्यात जायला लागेल, इकडे राहीन भांडातले पाहायचं. हा तिला सांगा पहिले घरी जा भांडातले पाहायचं म्हणा, ते लढणं पडणं काही करू नको म्हणा बाबा. काय कंदीला पाहिजे पहिले आजीला सांगून द्या तुम्ही. हो तुम्हाला ते भांडातले पहिले आम्ही मदत करतो, आम्ही पाहू लागतो. हो काय टेन्शन घेऊ नका ना, आजीला मला टेन्शन घेऊ नका. हा लावू आपण भांडाचा पत्ता पाहू का कुठं गेला काय गेला. हा जा आजीला समजा जरा, जाऊ लढणं पडणं करू नका म्हणा बाबा. हो बाबू झाबलू समजा तुम्ही आजीले, तुम्ही म्हटलं चला पाहू लागा बा, एवढी मदत करा मा भांडातले पाहून द्या. बाबू लेका कुठं गेला काय गेला त्याला पहिले लेका भेटल्यावर चांगलं ओपतोच लेकाला कुठं गेला आणि काय गेला. बाबू दुनिया भला टेन्शन देऊन दिला तिकडे, त्याची माय लढून राहिली. लेकाला किती वेळ झाला घरी नाही आला काय नाही, सकाळपासून कुठल्या का पाहून आला लंग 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 लंग, लेकाला भेटून आला काही नाही. फक्त त्याला तुम्ही पाहून काला ते लेकाला असा झोलतो असा झोलतो नाही म्हणे पर्यंत लेकाला पाहतो मग कसं काय लेकाचं बाहेर लागा फुकून जाणं होय ना काय सगळं कालतो लेकाचं.
अरे बाबा, कंदील आबाजी पहिले भेटू तर द्या, नंतर पाहिलं ते काय झालं झोळा काय करायचं आहे तर पहिले भेटू तर द्या, भेटणं महत्वाचं आहे ना आपल्यासाठी. तर बिचारा रागा समज कुठं गेला आणि कुठं नाही तर पहिले त्याला बोलून दिलं. हा, सायकल तुयाच्या नाही गेली, तुयाच्या नाही गेली म्हणून त्याला असं वाटलं का मा बाप मलाच म्हणून राहिला, मलाच म्हणून राहिला. हा, म्हणून तो गायब झाला. हा, तुम्ही एका त्याला म्हणायला नव्हतं पाहिजे. अरे त्याची गलती आहे का सांगा बरं? चोरांना सायकल येईल त्याची गलती आहे का? अरे चोर चोर घेऊन गेला. हा, त्याला काय म्हणायची गरज आहे तुम्हाला? तर म्हटलं तर म्हटलं. आता तिकडून आल्यावर आता तो सापडल्यावर त्याला जोडता म्हणता. हा, म्हटलं भेटला गिटल्यावर काय मारू नका, अजून डबल जाय ना येणार नाही तो घरी वापिस. हा, पागलपणा करू नका म्हटलं बाबा. आता पहिले चला जा तुम्ही आजीला सांगा. हा, टेन्शन घेऊ नका म्हटलं, लढणं पडणं करू नका. चला जाता मी बांधातले पाहिले. हो, पाहता आता गावामध्ये. बोला बोला, जाय मग बाबू झाबलू, जाय मग. हो, नाही मला त्याला काय झुलत नाही फुलत नाही, जा मग पाय दिले. हो, सांगतो मी इकडे आजीला समजून चला जाय तू.
जगण्या, अ जगण्या, झाली का ले बा संडास? झाली असेल तर चला राजा बाहेर. मंगापासून संडासला संडास बसू नये. चल म्हटलं बाहेर चाल बा आता. बोलून गेला माणूस बसू बसू. वाचता वाचता दुनिया भला येऊन लागला, जीव मागला करू लागला कसा तरी. मग नाही तर का? हो, चला आता बाहेर चाल बा. हो, संडास काही खरं नाही आता माणसाचं. अरे बाहेर चालतं तरी कुठं? बाहेर तर हमालाच करायला लागणार आहे आपल्याला. तर कंदीला म्हणजे दुसरं कोणतं काम आहे आपल्याला? हा, मग ते हमाला केल्यापेक्षा इथं बसलेलं बरं ना. अरे कुठं बाबा, इथं बसलेलं भलं. इथं दुनिया भलाचा वाचून आला, जीव कसा तरी करून आला. बघतो का काय आता मी. मग नाही तर मला संडे उलाला बा, मी जातो आता. हो, तुलाच गेलं तिकडं काय तू बस बा अंदर, मी जातो. माझी काय तिला खुला लागला, दुनिया भलाचा वाचून आला इथं. मग नाही तर का? हो, तू बस बा, मी जातो. हो. अरे संख्या ऐकत जाणं राजा, बाहेर जाऊन आपल्याला इथं हमालाच करायला लागणार आहे कंदील आबाजीच्या. मग नाही तर का? मग इथं बसलेला वास घेतलेला पुरला ना, पण ते हमाला नाही पुरला. इकडल्या तिकडे घुमा उनी जाणी म्हणजे सायकल आणि त्या बांधातले पाहा लागते. हा, त्यापेक्षा म्हणलं इथं बसलेलंच बरं, वास घे, वास काही वेळ सहन कर, पण म्हटलं तर हमाला सहन नको करू. हो, बस इथं. चालला मोठा बाहेर जातो आला, बस म्हटलं 5-10 मिनिट मग जाऊ. हे काही ऐकत नाही लेका, तर आपलीच लावते. मग त्याला म्हटलं लेकाला बाहेर चाल, संडास लेका आलवा तिलवा बेकाल बेकाल वाचून आला. वक्तो का काय तर जाऊ दे लेकाला, वकलो तो वकलो. तर आम्ही तिकडे जाऊन हमालाच करू नाही, त्यापेक्षा इथं वकलेला बोला. बोला बसतो बसतो मध्ये, पण जास्त वेळ नाही, 10 मिनिट बसतो आता. हो, त्याच्यावर तर आपली मग लिमिट खतम होते. हो, नंतर तू एका नको येऊ, मी चालत जाईल आता सांगून राहिलो. हो ना, फक्त जायच्या पहिले मला सांगतो ना, आता बोलू नको. हो, मी येईन त्यासोबत. आता बोलू नको म्हटलं अजिबात. हो, कोणी इकडे तिकडे संडासला येतच राहते. हा, कोण आवाज दिला संडासला आताच बसलं म्हणून असं म्हणतो तू फक्त काय. हो हो हो, सांगते, बोल बोल. लेकाला चाल म्हणून आलो तर चालून नाही आला, इथं वाट घे म्हणते, पण तिकडे हमाला नाही कोणी म्हणते. इथं वाचता वाचते चाल तिला येऊन आला, बघतो का काय आता तो वाचून आला बोले. तर तिकडे आता उपाय नाही बतात लागत, जाऊ तिकडे तुला.
कुठं पाहता रे झाबरू त्या भांदासले आता? हा, फालतूचं ते मागं खटपट लावून घेतलं त्या भांदासले पा आणि इले पा आणि तेले पा. पोरग कोणाचा काय कोणाचा, तू राजा फालतूचेच कामं घेऊन घेता अंगावर. हा, म्हटलं ते लेकाचं गेला असं कुठं बसलं असं, एक नंबरचं काम चोर आहे ते. हा, कामाच्या धाकाने ते सायकल चोरी झाली त्याच्या ते बोलण्या खायच्या धाकाने पाहिला लेकाचं कुठं नाही कुठं. हा, कुठं जाऊन बसला असं लेकाला पाहिले का त्याला आपल्याला. हा, फालतूचे लेकाच्या कामं घेऊन घेतात तू अंगावर. लेनदेन काहीच नाही आपलं आलं. कुठं पाहता म्हटलं आता? अरे पाय ना राजा, संडासात पा, संडासाच्या मागं पा, इकडे तिकडे पा, आजूबाजून कुठं बसला गिसला असन तर. काय राजा अशा केला होते काय? हा, एकामेकाला मदत करा लागते. बिचारा सकाळपासून घरी नाही आला आणि ते कंदील आबाजी की पागल कुत्रे सकाळपासून पाहून राहिले त्याले. हा, काही जीवाचं कमी जास्त केलं का काही केलं? हा, म्हणून जराशी मदत करा लागते. किती झालं तर आपण एका गावात एका कुटुंबासारख्या नातेवाईकासारख्या आहे. हा, म्हटलं जराशी मदत करा लागते. केलं तर मदत केल्यानं काही खांडकं पडते काय? काय बाबा जग माणूस राजा तू.
बरं जाऊ दे, सांग मग कुठं पाहू दिले का संडासात पाहू का? बरं ठीक आहे, संडासात पाहतो मग. हो पाय पाय पाय, संडासात पाय, संडासाच्या मागं पाय, इकडे तिकडे आजूबाजून पाय, झाडाखाली पाय, झाडावर तर पाय तो बसला असेल तर. हा पाय म्हटलं कुठं भेटन तुला तिथं पाहिलं का शोध लावायचा रे आपल्याला. हो, कुठं गेला काय गेला त्याचा पत्ताच लावायचा. हो, पहिले संडासात पाय. आणि तू नाही पाहू लागत का रे बा? हा काय एकटाच पाव का मी? सोंगाड्या तुलाच मागं लावलं त्या भांडातले पाहायचं. हा संडासात पाय म्हणजे संडासाच्या मागं पाय, अजून पाय, बाजून पाय, आणि तू इथून मस्त हुकुमशाया कर, मला ऑर्डर दे फक्त. अरे बाबा मी पाहू लागतो ना, मी काय काय हुकुमशाया करू राहिलो का ऑर्डर देऊन राहिलो का तुले? मी पाहू लागतो ना, दोघे जण मिळून पाहू ना आपण. काय राजा मारती म्हटले, दोघे मिळून पाहू ये इकडं. तिन्ही संडासात बसले वाटते बा लोक. दिवसभर हागतच राहायचे का काय माहित बाबा. पाहिजे आवाज दे. हो, कोण आहे अंदर काय तर? अरे वा, कोण आहे रे अंदर? ए कोण आहे म्हटलं संडासात बसलं? अरे आवाज काय लय देऊन राहिला रे बा झबरू, बसू दे न त्याला सुकानं संडासले. अरे कोण आहे कोण आहे करून राहिला तर चाल म्हटलं चाल इथून. हो, संडासले बसले लोकांना त्रास देऊन राहिला चाल. अबे भंदात गिंदात लपून बसला असेल तर मग काय करशील? हा तिकडे आपण बघ गाव पण ह्या लेका संडासात लपून राहा म्हणून म्हटलं पाय कोण आहे ना काय आहे तर दे लेकाले आवाज. हो राजे झाबरू, हो संडासात असू शकते लेका लपून बसून. हो पाहिजे लेकाले इथं आवाज देतो मी. हो तू इथे आवाज चांगला तिकडं. ऐ कोण आहे रे इकडं संडासात? हा कोण आहे म्हटलं?
आता ह्या कोण आहे म्हणा बाबा, कंदीला पाहिजे तर नाही होय. हो, त्याचा आवाज ओळखाले तो थोडंच बोलते ते. मारतीचा सारखा आवाज देऊन राहिला, मारतीचा झाबरूचा, ह्या दोघाचा आवाज देऊन राहिला म्हणजे.
अरे ओय कोण आहे म्हटलं अंदर? ना आता सांगता आला नाही दरवाजा खोलीन मी. हो आता सांगून राहिलो दिन धक्का. हा लवकर सांग कोण आहे तो अंदर. हा आणि इकडं कोण आहे रे? लवकर सांग रे कोण आहे तो अंदर. हो काय काय मारून नाही राहिलं तुम्हाला, काही करत नाही, फक्त नाव सांग कोण आहे काय आहे अंदर, नाव सांगतो आलं.
अरे जगण्या कतले आता कोण आहे रे बाबा? हा कोण आहे म्हटलं पाहिजे नाही, हे कोण आहे ना काय होतं नाव सांग म्हणते ना. ह्याच्या महाबीन ह्या तर का संख्या बाहेर सगळ्याला ऐकायला गेला ना बाहेर, त्याला ऐकायला गेला ना, जगन नाव घेऊन राहिला तर. आणि निघा आता बाहेर, या मारतीचा झाबरू जाय वाटते, ये बाहेर ये.
आवाज होतो ओळखीचे दिसून राहिले का कोण होय ना काय होतं. अरे या जगन संख्याचा आवाज होय ना, हे म्हणाले का दोघं जण मग नाही का? आणि यायले तर कंदीला पाहिजे त्या भांडातल्या पाल सांगितलं म्हणजे संडासातले का काय करू राहिले? तू होय का का जगण्या माय अंदर काय करू राहिले तुम्ही दोघे जण? तुम्हाला इथं कंदीला पाहिजे तिकडे ते भांडातल्या पाल सांगितलं ना. हा आणि तुम्ही काय करू राहिले म्हटलं इकडे बसून?
आत्ताच तर बसलो बा झाबरूचा संडासले, मग नाही तर काय ते भांडात जायला बाबू थकून गेला माणूस, पण भांडात जाई नाही भेटला आणि तिची सायकल नाही भेटली. हो, ते कंदीला पाहिजे आम्हाला 15-15 रुपये दिले, फार घुसून घेऊन राहिले आम्हाला. उनी तानी तिकडं पाय तिकडं पाय, अख्खा गाव छान मारला आम्ही, पण त्या भांडात दादा पत्ता नाही. हो, आता कुठं पाय कुठं नाही, म्हणून आम्हाला म्हटलं अजून ते कंदीला पाहिजे इकडं जाय तिकडं जाय करन, म्हणून आम्ही संडासात बसलो बा. काय करा मग? उनी तरी किती घुमा आम्ही, 15 रुपये दिले, फार 15 रुपये दिले की फार घुसून घेतला आम्हाला. हो नाही म्हणे पर्यंत घुसूनच घुसून राहिले, इकडं जाय तिकडं जाय तिकडं जाय इकडं जाय. आम्ही तरी किती पावा दिले, हा भेटला भेटून नाही राहिला.
असं म्हणजे त्या भागानं बसला वाटतं तुम्ही अंदर लपून नाही, आणि काय भेटलाच नाही मग? नाही सायकल नाही भेटून तर भांडाच नाही भेटला.
काहीच नाही, तर भांडाच नाही भेटला आणि सायकल नाही भेटली. कुठं गेला काय गेला काय माहित बाबा. हो, पाहूनच पाहून राहिला, पण तो काय भेटला भेटून नाही राहिला आता. हो, गाय बाजा पहिले भेटला जातो तो म्हणे बाबानं म्हणे सगळं दिमाग खराब केला आणि मला. हो, नुसतं मलाच बोलून राहिले म्हणे, ताजन सायकल गेली ताजन सायकल गेली म्हणून राहिले म्हणे, म्हणून मी आता घरीच नाही जात म्हणे. हो, पण तो कुठं जातो काय जातो तेवढं काय सांगत नाही, फक्त तो घरी जात नाही म्हणे असं म्हणे आम्हाला.
असं का? मग कुठं गेला असतील का आता? काही वावरा गिवरात तर नसन गेला का तिकडे नाल्या गेल्यावर गेला असेल, कुठं बसला असेल का आता? काय माहित बाबा, पाहा लागेल त्याले कोण्या चुल्यात गेला आणि काय तर.
झाबरूत आम्ही बसतो बा लपून संडासात. हो, तो कंदील बुडा आहे अजून आम्हाला म्हणा इथं जाय पाहिले तिथं जाय पाहिले. हा, म्हणून म्हटलं त्याच्या झाकानं आम्ही लपूनच बसतो संडासा म्हणजे घरी गेलं तर घरी येते तो आवाज द्यायले. हा, त्यापेक्षा संडासात बसलेलं बरं.
अरे आता कडे लपून बसून राहिला, चाल तिकडे भांडणातले पाहता आपल्याला. सकाळपासून गेला नाही तो घरी, मग नाही त्याच्या आईला लढणं बळणं करून राहिली म्हणते. हो, काही आता लपून बसू नको, तर आपल्याला आता भांडणाचा पत्ताच लावा लागते. हो चाल, कुठं गेला काय गेला लेका त्याचा पत्ता नाही. आणि काही जीवाचं कमी जास्त केला का काय केलं तर. हो चाल म्हटलं काय लपून बसू नको आता, भांडणात लपू.
वाया भांदात कुठे गेला रे बाबू? येणार रे घरी, घरी येणार रे बाबू. सकाळपासून जेवला रे बाबा, कुठंच गेला काय गेला? स्वयंपाक बरोबर मी किती वेळचा याचा पत्ता नाही बाबा. पोरग कुठं गेलं काय गेलं? सगळ्याच्या बापाने केलं हे, याच्या बापाने हाकललं गेले. काही गरज नव्हती मा पोराला बोलायची. मार बोलले त्याला, त्याला दोष दिला, ताचे सायकल गेली, ताचे सायकल गेली. बरे बाय पोरग रागा रागा दबत कुठं गेलं काय गेलं बाबा? येणार बाबू बांदास घरी ये ना बा, ते बापाला चांगला टोकू रे आपण, ये लवकर घरी तू.
च्या माची खतखत तू लल्लन पडलं काय बोलून राहिली बाबा? मा बी येते ते पोरगं येते ना का का गेला नाही तो कुठं येते ना? लागायच्या धमात कुठं गेला असन बसला असन कुठं ये ना आता. चालली मग ती माल लवलून आली सकाळपासून तर येते ना ते पोरगं लगायले लल्लन पडलं कल लागते फालतू तर सताल संगा खोलून राहिली.
<laughs> तुम्हाला काय होत? माया पोरगा सकाळपासून जेवलं नाही, कुठं गेलं काय गेलं तुम्हाला चिंता आहे का? आ तुम्हाला सकाळीच म्हटलं तुम्ही ना माझ्या पोराले पा पा पा, तुम्ही म्हणे त्याला भूक लागल्यावर आपण तिथे म्हणे तो म्हणे आला नाही अजून तो, कुठं गेला काय नाही, तुम्हाला कोणती चिंता आहे पोराची? हा त्याच्या मग कटकट लावून दिली, ते हाकलून दिलं बिचाराले. हा आता पाहिलं नाही राहिलं त्याला कुठं गेला काय तर.
च्या मा बीन पाहूनच लागलो ना त्या पोट्याले का का मी का बसलो आहे का? पाहूनच लागलो ना. पोला कामी लावले ते झापलून मालतीला कामी लावलं. हा तिकडे संकेले त्या जगण्याला कामी लावलं आणि पाहून लागली म्हणता मी पाहून लागला पागल कुठल्या सारखा आणि तरी पण पाहून नाही लागली म्हणता.
बघ अजून भेटला कोण नाही बाय पोरग भंदास, कुठं गेला बिचारा कुठं नाही, सकाळपासून जेवला नाही बाबा, कुठंच गेला रे काय तर. येणार बाबू बांदास घरी ये ना मा, त्या बाबाला चांगलं ठोकरी आहे, त्या बाबा याने गेला आणि तू रागात दबात कुठे गेला आणि काय तर तू घरी ये, त्या बाबाला चांगलं ठोकरे बाबू, ये बा घरी ये एकदा.
अच्छा मला थोकता नाही तो आणि बोला बोला येऊ दे त्याला घरी, पहिले त्याला थोकतो चांगला नाही म्हणे पर्यंत पाल त्याला लंगडा लुलाच करून टाकतो आणि मग पाहिजे तुझ्या काय होतं. हा मला थोकतो नाही तू, मग तुला पाहतो, थांब तू.
अंधारही पडला बाई आणि मा भांदास का बाई ते बाबू येणार रे बांदास घरी, येणार रे बा घरी ये ना बाबू, ये ना बा, अंधार पडला ना, येणार रे, सकाळपासून जेवला नाही तू, येणार बाबू, गरम गरम जेवायला देतो ना तुले, येणार बाबू बांदास.
पहिले इकडं आल्याबरोबर चांगला गलम गलम लाता देतो त्याले. जेवण कुठं पहिले लाता कचा काय त्याचा लाग लायते नाका बोलता आणि कचा काय काय लायते उलीचा बोलला तर लेका घालून कुठं गायब झाला आणि कुठं नाही, कचा काय त्याचा गायब होणं लायते आणि काय होणं लायते सगळं काल तो लेका तर वाचा का नाकावर लागायला का आता माय वीर आम्हाला एवढे आमच्या घरचे बोलले आम्ही कधी गायब नाही झालो, ऐकून घेतलं आणि पोत्याला उलीचा बोललं तर लेका गायब झालं कुठं गायब झालं आणि काय झालं तर कुठल्या आलं का पाहून आला पण भेटून नाही आला. पोते कामाला लावले त्याला पाहिले काय पण आजपर्यंत कधी कोणाला पाहता काम नाही बोललं, आता या पोत्याला पाहा लागून राहिलं. थांबले का तू भेट ये घरी, तुला दाखव चांगला घन चक्कर, पहिले लाता देतो मग जरा जेवायला तुले, थांब तू.
त्या माणसाला बाबा अजिबात काही टेन्शन नाही पोराचं, पोरगं सकाळपासून घरी नाही आलं, कुठं गेलं काय गेलं तर बाबा बाप पाहून नाही राहिला.
अजी पाहा ना म्हटलं त्याला कुठं गेला काय, अंधार पडला, दिवस डुबू राहिला, या पोराचा पत्ता नाही, कुठं गेला काय गेला, अजून घरी नाही आला. पाहायची त्याले, पाहा ना लवकर.
पाहूनच लागलो बा त्याले, त्या पुत्याला पाहूनच लागलो का काय बसला आहे का मी त्याला पाहून आलो ना, कुठं गेला काय झालं का त्याचा पत्ता नाही ना. आणि कोणा खोपच्या जाऊन बसला तर सगळा त्या लाला लाला वाया गेला तो, हो त्यात लाला वाया गेला तो. हो तुला म्हटलं धजा कलतो तसा खोलू देतो त्याले. हा नाकारात लागायला का त्याचा असा कसा लागला त्याला, येऊ द्या घरी चांगला लागायला काल तोच.
तुम्हाला तेच सुचते, राग काढतो हे काढतो ते काढतो, अजून पोराचा पत्ता नाही, घरी आता तुमचं झालं चालू. हा, राग काढतो हे काढतो ते काढतो, पहिले म्हटलं त्याला घरी तर आणा.
अरे चाललो ना पाय ना, चाललो ना डबल चाललो ना मी पाहिले, हो, पाहूनच लागलो ना. त्यात म्हणा होणार लागला एखादा तो दिसून आला कुठं लपून बसला आहे तर चालली म्हणजे पाहून पाहुणाला कुलाली तर हो चालला तर पाहिले म्हटलं लल्लन पल्ला बंद करतो आलं. हो, काय काय कुठं गेला नाही तो, हालाबला नाही भेटते.
हो, जा पहिले मग भांडणातले पाहून ना तुम्ही. हो, त्याच्या लढणं थांबत नाही, जोपर्यंत दिसत नाही मला माझ्या डोळ्यानं तोपर्यंत लढणं पडणं मी थांबतच नाही. हो, थांबतच नाही ना. हो, मला जाणत नाही उरायला माझ्या पोरगं कुठं काय गेलं कुठं नाही. अजिबात नाही म्हणत नाही, दबून राहिला बा पोराला पाहिल्याशिवाय. आता माझ्या पोरगं पाहिजे मला. कुठं गेलं काय गेलं लवकर त्याला पाहून आणा.
त्या मायची खतकर बोला बुवा चाललो त्या माया एवढा पोरगा लालाचा आहे त्याला म्हटलं हा पाण्यात झोपत जातील चांगलं. हा घली मग हाताने चालून देतात त्याले. हो, काही कामा गिमाला पाहतच नको तो. हल्ली मा फुलाले आण मुला मा फुलाला पाहून आण बाबा एवढा लाला आहे ते पोरगा लय कामात आहे. हल्ली मध्ये थांबून आली तर चाललं बा येतो. हा लल्ला मला बंद करतो आलं ते.
किती वाजले म्हणावले काचे अंदाज पडला. किती वाजले ना काय तर दाव का घरी? नाही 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 घरी नाही, घरी नाही, घरी नाही. हो, घरी गेले ते बाबा. हो, नुसतं मलाच बोलते मलाच बोलते, ताच्यान सायकल गेली म्हणते. हो, जातच नाही मी घरी. हो, आता माहीतच पडते ना मला पाहिजे का नाही पाहत तर. आणि किती गल पाहते आणि कुठं पाहिजे आणि काय तर. हो लय झालं, लय फोन केलं मी ना. हो ताच्यान सायकल गेले, ताच्यान सायकल गेले, ताच्यान सायकल गेले, नुसतं मलाच बोलून राहिले होते. आता सकाळपासून फळाला झालो ना, जेवलो नाही का भूकही लागली. आता ते लवकर घरी जा व्हायच्या आता मस्त जेवण जेवा. पण काय तर घरी जातच नाही आपल्याला, घरी जातच नाही आहे. तिकडं काही उपाशी लाव का काही नाही हो, पण घरी जातच नाही आहे. हो ते बाबाले दाखवायचं तर चांगला घनचक्कर. हो पाल लेकातला चांगला सतावाचा आहे ते. हो घरीच नाही जात, चांगला पाय म्हणा मला पागल कुठले आलक. हो मला बोलता ना, मला बोलता ना, हो, बोला म्हणा मला अजून. इकडं झोपतो मस्त. हो जेव्हा जेव्हा जाऊ द्या तिकडं चुल्या जेवला नाही का मन लाल नाही, एक दिवस जेवलं नाही तर उद्या पाहा लागन जा लागन तिकडं हॉटेलात नाश्ता गिस्ता करायला. हो तिकडला कब्बाच्या घे धुवून टाका लागन, पैसे तर आहे नाही. हो तेच काम करावं लागन त्याला, म्हणलं लागन बा प्लेटात होतं मला नाश्ता दे. हो तसंच करावं लागन, नाश्ता गिस्ता करून घ्यायला लागन, इकडं डबल येऊन झोपा लागन. हो काय घरी जातच नाही ना, घरी जातच नाही तिकडं काही. हो घरी जातच नाही, चांगला स्वतःचा बाबाला नाही म्हणे पर्यंत.
आज तर मस्त धंदा झाला रे बुवा झुम्मर. तिकडे त्या भंदाचा पत्ता कट केला तर सायकल दिली ते नदीत टाकून त्या नाल्यामध्ये. आणि या लेकाचा भंदाचाही गायब झाला, कुठं गायब झाला काय झाला त्याचाही पत्ता नाही, भेटला का नाही भेटला का माहीत. सकाळी गायब होता लेकाचा, कुठं गायब होता आणि काय तर. हो, त्याच्या बापान शिवाय दिल्या म्हणते ना, ताच्यान सायकल गेली, ताच्यान सायकल गेली, टाळा लावणं भुलला तर. पण त्यानं टाळा मस्तही लावला आणि लावलाही असता काय सायकल तर गायब तशी आपण करणार तू काय त्यानं फक्त टाळा नाही लावला. हा ते आपल्याला जरा सोपी गेलं, उचलून न्यायला लागली, चालवतच घेऊन गेलो आपण. हा टाळाही लावला असता आपण उचलून घेऊन गेलो असतो, पण सायकल तर गायब केलीच असते आपण कोणी. हा कोणी परिस्थितीमध्ये गायब केलीच असते, सायकल नसती सोडली. सायकल गायब करणं होतं आपल्याला, आपला रस्त्यावरचा काटा सफा करणंच होतं, तो आपण न केलाच. आता तो बांधाच गायब झालेला का, कुठं गायब झाला काय झाला, भेटला की नाही भेटला पता नाही का आता.
जाऊ द्या ना तिकडे, आपल्याला काय करावं लागते, भेटो नाही भेटो आपल्याला काय करावं लागते, आपल्याला कोणतं लेनदेन आहे त्याचं आलं, आपल्या तर रस्त्याचा खाता सपा झाला ना, जाऊ द्या तिकडं.
अरे पण आपल्यानं झालं ना ते, आपण त्याची सायकल गायब केली तिकडे त्या कंदील बुड्या आणि त्या भांडातले शिवा दिल्या म्हणून तर भांडात गायब झाला. हा आपल्या जणांना सगळं झालं पण कोणाला माहित नाही आपण सायकल गायब केली आणि आपल्याला झालं म्हणे सगळं. फक्त म्हटलं पाच बा कुठं बोलतो बोलतो नको, कोणाला सांगू नको, आपल्या दोघातलीच गोष्ट आहे, नाही तर बस झालं फिटलं माणूस.
नाही मला पागल समजून राहिले का शिवलाल भाऊ तुम्ही? हा पागल समजून राहिले का म्हटलं? आपण एवढा मोठा कांड केला आतापर्यंत सांगितलं नाही ना, आता सांगणार आहे का मी? काय जे काय बोलता राजे म्हणजे म्हणजे मला दिमाग नसल्यासारखं. अरे समजते ना मला काय सांगायचं आहे काय नाही सांगायचं आहे. चालले मोठे मला सांगून राहिले तर.
अरे झुमर भाऊ, शिवलाल भाऊ, आपला भांडा दिसला का भांडाच?
नाही रे बा झाबरू, भांडात तर नाही दिसला, आता धंदा आलो बा आम्ही, मग नाही तर कोण भेटलाच नाही का तो अजून?
नाही ना, आले का घरी तर नाही आला म्हणते अजून. आता आम्ही पाहून आलो बा त्याले. हो, तिकडे त्याची मायला लढणं पडणं करू राहिली म्हणते. हो, काय बाबा आम्ही म्हणून आम्ही त्याला पाहून राहिले का कुठं गेला काय गेला, गावच्या म्हणला आम्ही तरी पण भेटला नाही आम्हाला. कुठं पाव काय बा ते काही समजून नाही राहिलं आम्ही कुठंच गेला आणि काय तर.
पोट्ट्यानं तर कमालच केलेलं का भांडणात ना. आम्ही रागात मग एवढं बेकार आहे लागत बा घरून. हा अजून सगळ्या म्हणून घर नाही आला म्हणजे का कुठं गेला कुठं नाही काही जरा जरा काही सांगून तरी झाला लागत मग इथं इथं चाललो, हा काय गावाला चाललो का कुठं चाललो सांगून झालं पाहिजे होतं. घरच्या माणसाला टेन्शन नाही राहत.
नाही तर का म्हणून तर त्याला पाहून राहिलं बुवा, तिची माहिती तिकडे लय लढणं पडणं करून राहिली म्हणते ना. मग आता आम्ही पाहून राहिलो त्याले. हो, तिकडे त्या कंदिलाबाजी पाहून राहिले होते, इकडे जगन संघ पाहून राहिले होते, आता आम्ही पाहून राहिलो दोघं जण. हो, चला म्हटलं तुम्ही चला, आता राहू जरा सायकल आले ना तुम्ही धंद्यावर. हा चला म्हटलं पहिले भांडणातले भाऊ, आपल्या गावातला माणूस आहे आपला, म्हणजे नातेवाईकातला सारखा आहे ना आपला, दोस्ता मित्रासारखा भाऊ आहे आपला, किती झाला तर. हा चला म्हटलं शिवलाल भाऊ झुमर भाऊ पाहू दिले.
तेवढेच कामं उरले आम्हाला. हो, इथं थकून भकून माणूस धंदे आला आणि तिकडे ते भांडातले पाहिल्याचा. हो आम्हाला कामच नाही दुसरे. चाललं म्हटलं सांगू राहिला तर. हो येतो ना झाबरू, येतो म्हटलं, सायकल लावून येतो, याच्यामध्ये जरा कुलप्या गिलप्या ते जरा काळकूळ करून लागेल ना. हा नाही तर कसं हे पुट्टे बट्टे ढोरं गिरं काय पाडकूळ करून टाकन, हा नुकसान होऊन जाईल म्हणून म्हटलं हा जरासं ते काळकूळ ठेवटा करून येतो बा.
बरं बरं या मग या, हो या लवकर या, ते भांडणातले पाहा लागते बाबा. हो कुठं गेला काय गेला लव म्हटलं जरा पत्ता जाऊ लेकाले पाहिले, तिकडं नदीकडं नाल्याकडं वावरा इकडं. हा जाऊ म्हटलं या मग. हो या, ते ठेवटा करून या जरा. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. आजचा पाठ आपला इथपर्यंतच आहे. हा आणि तुम्ही लाईक वगैरे करून राहिले पण कमेंट करा म्हटलं जरा, कमेंट गिमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये, आणि पुढचा पार्ट बनवून का ते पण सांगा. चला भेटून पुढच्या व्हिडिओमध्ये, राम राम. आणि काय व्हिडिओ जराशे बाबा दोन दोन दिवस लेट होऊन राहिले, काय सांगू दुनिया भराचे काम आहे मागं. मग नाही तर काय सलूनचं दुकान आहे ना आपलं, तर बम गर्दी आहे, तो काय वर फुरसत नाही भेटून राहिली का हे आपलं व्हिडिओ बनवाले, म्हणून ते व्हिडिओ काही येऊन राहिला लेट येऊन राहिला जरासा. म्हणून म्हटलं तुम्ही हा नाराज काही होऊ नका, आपली व्हिडिओ येऊन. चला आपल्या व्हिडिओला आवडला असेल तर आताच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. चला आता भेटून पुढच्या व्हिडिओमध्ये, राम राम. चला भेटू मग मंडळी, राम राम.